श्री स्वामी समर्थ. कसे आहात आपण? सर्व छानच असणार, कारण श्री स्वामी समर्थ स्वरूप सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलींचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आता बघा, श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यात सगळीकडे निसर्गरम्य वातावरण, त्यामुळे मनसुद्धा प्रसन्न होते. तसेच आपण श्रावण महिन्यात महादेवांची उपासना करतो, त्याबरोबर अनेक पारायणसुद्धा करतो. त्यामध्ये नवनाथ भक्तिसार, श्री गुरुचरित्र, श्री स्वामीचरित्र सारामृत आणि श्री दुर्गा सप्तशती पाठ, श्री रुद्र सेवा अशा अनेक सेवा आपण करतो. त्यामध्ये बरेच सेवेकरी विचारतात की श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात कधीपासून करावी व त्याचे नियम काय आहेत. तर आपल्याला माहीत आहे की श्री गुरुचरित्र हा ग्रंथ साधासुद्धा नाही, तर पाचवा वेद आहे. त्यामुळे आपण महिला भाग्यवान आहोत की आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण वाचायला मिळते. तर त्याचे नियम असे आहेत. 1. गुरुवारी दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात जाऊन श्री स्वामी समर्थांच्या समोर श्रीफळ, दक्षिणा, खडीसाखर ठेवून अर्पण करून श्री स्वामी समर्थांना विनंती करावी की हे गुरुचरित्र माझ्याकडून परिपूर्ण होऊ दे. 2. शुक्रवारी 3 कुत्री व 1 गाय यांना चपाती म्हणजे पोळीचा एक घास द्यावा. श्री गुरुचरित्राला शनिवारपासून आपण प्रारंभ करावा. श्री गुरुचरित्र ज्या ठिकाणी गुरुचरित्राला ज्या ठिकाणी बसणार आहोत ती जागा स्वच्छ असावी. 4. श्री गुरुचरित्राला बसताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. 6. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून पंचगव्याने स्नान करावे. नंतर देवघरातील देवांची पूजा करून मग वाचनाला बसावे. आता साहित्य याप्रमाणे: श्री गुरुचरित्र बसावयाचे आसन, चौरंग किंवा पाट, पाटावर स्वच्छ केसरी किंवा पिवळे वस्त्र असावे. त्यावर आपली श्री गुरुचरित्र पोथी ठेवावी. आपल्या डाव्या बाजूला चौरंगावर श्रीफळ, पान सुपारी, दक्षिणा ठेवावी. देवाजवळ 7 दिवस देवा प्रज्वलित ठेवावा. 7 दिवसापर्यंत श्री गुरुचरित्र पोथी हलवू नये. 7. या गुरुचरित्र पारायणामध्ये परान्न टाळावे, पण बहीण किंवा भाऊ यांच्या घरी आपण परान्न घेतले तरी चालेल. तसेच गुरुचरित्र पारायणामध्ये चामड्यांचे चप्पल किंवा बूट वापरू नयेत. आपण रबरी स्लीपर वापरू शकता. 8. श्री गुरुचरित्र पारायण काळामध्ये अंतविधीला जाऊ नये, मृत व्यक्तीला पाहायला सुद्धा जाऊ नये. तसेच गुरुचरित्र पारायणामध्ये एक धान्य आहार घ्यावा. उदाहरणार्थ गव्हाची चपाती, म्हणजे पालेभाजी खाल्ली तर पालेभाजी खावी, फळभाज्या खाल्ल्या तर फळभाज्या खाव्या. 9. तसेच या काळामध्ये उपवास करू नयेत. जे गुरुचरित्राला बसतात त्यांनी स्वयंपाकामध्ये कांदा व लसूण याचा वापर करू नये. महिलांना अडचण आल्यास श्री गुरुचरित्र सेवेकऱ्यांना बसून परिपूर्ण करून घ्यावे.
तसेच श्री गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री स्वामी समर्थ.